हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मी Anitaumate बोलते. मी आता भरपूर व्हिडिओ टाकलेले आहेत तुम्हाला आणि मला बऱ्याच लोकांनी एकदम छान कमेंट केलेत आणि छान वाटते खरंच एकदम मस्त कमेंट केल्यावर आणि आवडायला लागलेत लोकांना व्हिडिओ माझे छान छान. मी त्याच्यामध्ये विचार पण एकदम छान मांडलेले आहेत. बऱ्याच लोकांना आवडलेत माझे विचार. तर आपण एक fre wending विषयी बोलूया. आम्ही लग्नाला गेलो होतो. लग्नाला गेल्यानंतर तिथं लग्न चालू असते. लग्न खूप सुंदर असतं. दोघं नवरा बायको नटलेले असते. खूप महागडे हजारोचे कपडे असतात अंगावर. ड्रेसिंग असते त्यांची खूप सुंदर आणि सुंदर पण दिसत असते ते. आणि मस्त लग्न चाललेले असते. पण एकीकडं काय होतं, कोणाकडंच त्यांचं लक्ष जात नाही आहे. कारण ते सगळे fre wendingचे जे फोटो दाखवत होते ना, दुसरीकडे स्क्रीनवर असं पडदा वगैरे लावून दाखवत होते ना, तर सगळं लक्ष त्यांच्याकडे तिकडंच होतं, सगळ्यांचं लक्ष. मग ते fre wending म्हणजे काय असतो, लग्नाच्या आधी जे तुम्ही भेटता, फोटो काढता, म्हणजे त्या फोटोमध्ये तुम्ही किसिंगचा पण प्रकार दाखवता, पण ते खरं खरं किसिंग नसतं असं तुमचं म्हणणं आहे. आणि नसेल पण नुसतं तुम्ही फोटोशूट फोटोशूटसाठी ते करत असतात, जसं पिक्चरमध्ये करत असतात ते कसं कसं खोटं खोटं असतं ते, पण रिअलमध्ये तुमचं लग्न होणार असतं नंतर. पण त्यावेळेस तुम्ही फोटोशूट करता, कपडे काही ते वेगळे वेगळे घालता आणि ते बघत होते सगळे फोटो लावलेले, लग्न इकडं चाललेलं असतं, इकडं सगळे बघत होते फोटोमध्ये, नवरा बायको कुठं थांबलेले असतात आणि कुणाचं पण लक्ष नव्हतं नवरा बायकोकडं. ते कोणीही त्यांच्याकडे स्टेजवर जात नव्हतं. एखादं दुसरं जाणार, हाय हॅलो करणार, फोटो वगैरे काढणार. पण असं अगोदर कसं fre wending नव्हतं, तर त्यावेळेस लोकं नवरा नवरीसोबत फोटो बिटो काढायला जाणार मस्तपैकी, अय्या नवरी किती सुंदर आहे आणि जोडा किती सुंदर आहे, असं काहीतरी चर्चा करणार ना अगोदर. पण ते fre wendingमुळं काय झालं, लोकं ते वेंडिंगचे पिक्चर जे फोटो काढलेले होते ना, काय ते fre wendingमध्ये त्यालाच बघत होते. कारण तेवढं दिसायला हे दिसत होतं ना, त्या नवरा नवरी तिथं सुंदर उभारले होते, ते पण छान होते. त्याच्यापेक्षा त्यांना ते लोकांना फोटो आवडायला लागले. त्या फोटोमध्ये ती लग्नाच्या आधीची जी fre wendingमध्ये तुम्ही फोटो काढले असते त्याच्यामध्ये तुमची ड्रेसिंग खूप वेगळी असते. त्याच्यामध्ये खूप तोकडे म्हणजे छोटे छोटे कपडे घातलेले असतात मुलींनी, अंग वगैरे थोडं झाकलेलं असते, पण खूप असं छोटे कपडे, तोकडे कपडे म्हणतात त्याला, ते घातले होते. आणि तिथं किस वगैरे असं चुंबन वगैरे घेतात तसले फोटो पण होते आणि बरेच होते, गळ्यात पडलेले फोटो होते. म्हणजे एकीकडे तुम्ही fre wending करता, आणि तुम्ही दुसरीकडे तुमचं लग्न हे दाखवता. म्हणजे लग्नाला येणारे लोक चर्चा करणार, काय हे दाखवायला लागलेत तुम्हाला, हे प्री वेडिंगच्या अगोदरच तुम्ही असे जर फोटो काढलेत, ह्यांचं काय सगळं झालेलं आहे, उगी लग्नाला आम्हाला ह्यांनी एवढं लांबून बोलवलं, असं तिथं काय काय चर्चा होत असते. आणि लग्न तर कुठं ठेवलेलं असते, लांब तिकडं रिसॉर्टमध्ये ठेवलेलं असते, म्हणजे तिथं आजूबाजूला सगळं जंगलच असते. मग गाड्या करून लोक आलेले असतात, पण त्या एवढ्या वेळ गाड्या काय थांबलेल्या पण असतात, काय काय गाड्या निघून गे जाईल असतात. एकतर त्यांना जायची सोय नसते तिथं. आणि मग जाता जाता रस्त्यामध्ये चर्चा करत असतात, काय बाई लग्नाला बोलवलं एवढ्या लांबून, आम्हाला काय जेवायला मिळत नव्हतं का, जेवणासाठी तर एवढ्या लांब बोलवलं, ह्यांचं ते फोटो बिटो सगळं काढून अगोदर झालेलं होतं, कशाला हे लग्न करतात, सगळं ह्यांचं झालंच तर होतं, तुमचं तुम्ही करायचं ना मग लग्न. पण काय करायचं, मैत्रीण होती ना माझी म्हणून यावं लागलं लाग लग्नाला, अशी चर्चा होती. म्हणजे ते योग्य नव्हतं. आणि मग ते प्री वेडिंग पण काही ठिकाणी काय होतं, प्री वेडिंग करतात, प्री वेडिंग केल्यानंतर थोडं उशिरा लग्न असतं काय काहींचं ना, त्याच्यामध्ये अंतर असतं, तिथंसुद्धा त्यांचे काहीतरी असे वाद होतात आणि ते त्यांचं ब्रेकअप होतं आणि लग्न पण मोडतं, असं ठिकाण झालेलं पण आहे. ही प्री वेडिंगची आपण जी प्रथा काढलेली ना ती बंद व्हायला पाहिजे. कारण तुम्ही लग्न झाल्यानंतर जे सुंदर सुंदर फोटो काढता ते वेगळेच असतं हो. तुम्हाला काढायचेच आहेत फोटो लग्नाच्या आधी, तुमचं तुम्ही एकमेकांना ओळखण्यासाठी किंवा एकमेकांना जाणून घेण्यासाठी लग्नाच्या आधी जी तुमची भेट असते ना ते फोटो काढून आपल्या आपल्या अल्बममध्ये ठेवा, है ना. लग्न झाल्यानंतर तुम्ही बघू शकता. पण ते तुम्ही लग्नामध्ये जे स्क्रीनवर दाखवता ते लग्न राहतं बाजूला आणि लोकं बघतात आणि मग चेहऱ्यावर त्यांचे वेगळेच हावभाव येतात. त्यात तिथे मुलं पण छोटे बिटे, ती पण कुतूहल म्हणजे कुतूहल असते त्यांना, एक नवल असतं ना, ते बघत बसतात. इकडं बघतात नवरा बायकोला आणि इकडं फोटोकडे बघतात. म्हणजे त्यांना वाटते हे एवढे भरजरी कपडे घातलेत भारी भारी आणि इथे असं का कपडे घालून हे फोटो काढायला लागलेत. सगळ्या टाईपचे कपडे असतात त्याच्यामध्ये, पण जे लग्नामध्ये वेशभूषा असती ती तिथं नसती. मग हे लग्नाच्या आधी तुम्ही एवढं सगळं करता, हे काय जाऊ द्या, यांचं सगळं झालेलं आहे. मग प्री वेडिंग कितपत योग्य आहे सांगा? प्री वेडिंग हे मी तर म्हणते नकोच ही प्रथा. आता काल का परवा तर एकाने सांगितलं आहे प्री वेडिंगला बंदी घाला, प्री वेडिंग तर नाहीत कुठलं तर ह्याच्यामध्ये तर शपथ घेतली की प्री वेडिंग करायचंच नाही.
कारण प्री वेडिंगमुळं धोका पण होतो. एकतरी लग्न होत होतं किंवा होत नाही, आहे की नाही? मग त्याची गरज नाही आहेच खरं. आणि झालं तरी फ्री वेडिंगनंतर काय होतं, ब्रेकअप पण होऊ शकतो. नंतर त्याच्याकडं ते मुलगा असतो त्याच्याकडे फोटो असते तिचे, मग ती ब्रेकअप झाले असते, फोटो कसे कसे काढलेले असतात, म्हणजे ते असे पाहवत पण नाही आहे. आणि ते कसं एकदम जरी लग्न झालेलं नाही त्यांचं त्यांचं ते काय प्री वेडिंग वगैरे असतं, पण ते शरीरानंतर एकदम जवळ असतात ना फोटो बिटो काढायला, असतं का नाही फोटो काढताना तुम्ही, मग ते कसं वेगळं वाटतं ना. मग ते नवरा म्हणतो तुझं तर सगळं झालेलं आहे, तू तर फोटो असे काढलेले आहेत, नंतर ते माहीत पडतं, मग नंतर ते वेगळं त्यातून काहीतरी वेगळाच प्रकार करतो, एकमेकाला सोडून देतात, ते मनस्ताप सगळीकडेच मनस्ताप होतो आहे. म्हणून हे तुम्ही जे हां भेटा एकमेकाला प्रूफ म्हणून एखादा दुसरा फोटो काढा, आपल्या अल्बममध्ये ठेवा, किंवा लग्न झाल्यानंतर तुम्ही ते दाखवू शकता. लग्न करा, लग्न झाल्यानंतर मग तुम्ही एखादी पार्टी वगैरे अरेंज करा, त्या पार्टीमध्ये तुमचे फोटो दाखवा की आम्ही लग्नाच्या आधी असे असे फोटो काढले होते, ते योग्य राहील. लग्नामध्ये जर तुम्ही फोटो दाखवत असाल, त्या नवरीची तर हेअरस्टाईल एवढी सुंदर होती पण कुणीसुद्धा बघत नव्हतं. ती एवढी छान सजली होती, मेकअप केला होता तिने, कोणीसुद्धा तिच्या मेकअपकडे बघत नाही. तिथं ते भरजरी घागरा खूप सुंदर, नंतर तिने शालू घातला होता ते पण सुंदर होता, नवरदेवचे सूटबूट छान होते, फेटा छान होता, पण कुणीसुद्धा त्यांच्याकडे बघत नव्हतं. हे विशेष आहे, मला पहिल्यांदा असं बघायला मिळालं. दोन तीन मी ह्याच्यामध्ये गेले होते, fre wending असं चालू होतं, पण त्याच्यामध्ये एवढं काय जाणवलं नाही, पण काल परवाच्या लग्नामध्ये हे सगळं जाणवलं. तर मला वाटतं हे fre wending जे तुम्ही करताना ते थांबवा कुठंतरी, किंवा काढा, किंवा लग्नात तरी दाखवू नका कमीत कमी. तुम्हाला वाटत असेल नवल की fre wending म्हणजे एक भारी खूप आहे आणि असं काढायलाच पाहिजे, मग काय होतं त्याला, तुम्ही तुमच्या जमान्यात नव्हतं म्हणून काय झालं, आमच्या जमान्यात तर आहे ना. हां, तुम्ही कमेंट करू शकता तुम्हाला जर काय वाटलं तरी. आणि बरं बऱ्याच जणांचे असे कमेंट येणार आहे की असं कुठं असतं का म्हणून, तसं नसतं. आता आम्हाला जे योग्य वाटलं ते आम्ही बोलणार, बोलू शकतो आम्ही, हे ना, आम्हाला असं वाटलं. आणि तुम्हाला जर ते योग्य वाटलं तर तुम्ही तसं फोटो वगैरे तुम्ही काढू शकता, तुम्हाला कोणी अडवत नाही आहे शेवटी. पण आमचे विचार तर आम्हाला मांडावे वाटले. मग तुमच्या तुमच्या मनात काय आहे तुम्हीसुद्धा मला कमेंट करून सांगा, कारण तुम्ही तर म्हणणार आणि कमेंट करणार तुमच्या जमान्यात नव्हतो, आत्ता जमान्यात आलेला आहे. ठीक आहे, मग तुमच्या जमान्यासारखं तुम्ही वागा. आम्हाला असं वाटलं म्हणून मी आम्ही एक छोटेसे विचार मांडले प्री वेडिंगबद्दल.
तर चला मग बाय. मला एक आठवलं पटकन म्हणून बोलून टाकले मी. लाईव्ह झाली होती म्हणजे आता, कारण मी विसरून जाते नंतर आणि दिवसभर खूप गोंधळ असतो. आणि कसं संक्रांतीची पण तयारी चालू झालेली आहे. घरामध्ये साफसफाई वगैरे सुरू केली झालेलीच आहे, थोडी राहिली. संक्रांती मला सण खूप आवडतो, मी खूप एन्जॉय करते. मला वर्षातला कुठला सण आवडत नाही, मला मला संक्रांत खूप आवडतो. माझा फेवरेट, माझा आवडता सण आहे संक्रांत. त्याच्यामुळं मी खूप आनंदाने साजरी करते ते. चला धन्यवाद. आवडलं तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा.